तर आपल्या लोकांना एक मोठा प्रश्न पडला असेल की पूर्वी याच्यावरती काय होतं की नव्हतं. तर सर, याच्यावरती पूर्ण सागवानी लाकडं होती. सर, कुंभार नदीची कौलं. कुंभार नदीची कौलं सर तुम्हाला लोकांना माहिती आहे. आता जी कौलं सर प्लेन असतात, कुंभार नदीची कौलं ही कौलं असतात. तुम्ही लोक जे आता रोपे ना, या डाव्या साईडला कोपऱ्यामध्ये डोंगर आहे, दोघं.
आता किती चढायचे की काय माहीतच नाही. आलो तर रायगड रायगड म्हणून. आमची गँग नुसती खाव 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 करायली कुत्रे आणि तर नेटवर्क चालण्या म्हणा एकापाशी बी पैसा नाही. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Gavakdchh cartt या ब्लॉग चॅनलवरती.
आणि भिजायची वेळ आली आता.
आता भिजायची वेळ आलेली आहे.
नाच करते काय भिजवत लागते.
आता जस्ट व्हिडिओची सुरुवात दुसऱ्या ब्लॉगमध्ये आणि <laughs> आम्हाला धबधबा दिसलेला आहे
नाही तर गोटा पडायचा वरून. म्हणजे आपल्याकडे पाहिजे
आपले.
नाच करते काय भिजवत लागते बा नाही हले.
चल की मग. तर असा नजारा आणि सुद्धा आमचं म्हणणं भिजायचं आहे, आपल्याला नाही भिजायचं कारण की घामा गरज झालो होतो आपण भिजून. आता चल काय बोलतो सांग, नुसतं बोलत आहे महागारी, व्हिडिओ मध्ये काय बोलत नाही. बोल ना.
व्हिडिओ मध्ये आपण
हा बोलतो का?
आता माझा कसा आहे मूड नाही म्हणून मी काय म्हणजे आज ब्लॉग मध्ये बोलणार नाही जास्त.
तुझा कधी मूड असते सांग बरं.
हे बोललास तीच मोठी गोष्ट.
आई शपथ काय बोलतय. तर मित्रांनो, आम्ही दोघ जणांना चप्पल आणलं नाही, आमच्या दामोदर आपण चप्पल आणलंय. तर अशी हालत होत आहे.
ते बी कसं थाटात लुपर बोलते सबको बोलते नाच करते काय गावात लागते दाखवत लागते असा लुपर
लोपर नाही नजारा
लुपर दाखवावं लागते.
काय बोलायला
लोक गावात लागतंय असा नजारा दाखवावंच लागतंय.
अरे असे काय काय बेसिक नॉलेज तसे ते बघा बघा हे थांबते बघ, महत्वाचाच पॉईंट आहे मला.
आता, काय मी काय बोलायचं आता, याच्या पुढे शब्द उरले नाही मला.
महत्वाचा पॉईंट कुठे
चकमक टोक.
टकमक टोक.
तिथे जायचं आपल्याला
हा शेवटचा पॉईंट आहे.
आणि पुन्हा
पुन्हा तिकडे जायचे जगदीश्वराच्या मंदिराकडे महाराजांच्या समाधीपाशी आणि पुन्हा राज्याभिषेक सोहळा.
4-5 ठिकाण फिरायचे, खूप टाइम नाही आपल्याकडे. चला मग. गाडी नाही वापस मिळते तुमको, गाड़ी वापस नहीं मिलती और हमको धबधबा दिखती इधर.
इथं काय?
आपण काही स्नॅप वगैरे स्टोरी बिरी टाकणार नाही, तर भेटू लवकरच.
इकडं पायऱ्याला आदळला आपला मोबाईल. दरवाज्यातून एंट्री मारल्याच्या नंतर आपल्याला इथं 25 रुपयात एक माणसी तिकीट काढावं लागत असतो, त्यामुळेच इथं जास्त गर्दी आहे. काहीचे मोबाईल पेमेंट होत नाहीत, आमचा विशेष प्रॉब्लेम झाला म्हणून इकडं आमचे विचार करीत मित्रमंडळी आणि आमचे काही अर्धे मित्रमंडळी खालीच अडकून बसलेत, येईना झालेत. काय अक्कल आहे का नाही गैरी? कळतं का नाही तुला काही? हे अशा प्रकारे वरून दिसतंय गायमुखी गेट. आमची गँग नुसती खाऊ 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 करायली कुत्र्याने आणि तर नेटवर्क चालण्यामुळे एकापाशी बी पैसा नाही. आमचे अण्णाश्री चहा चहा करते चहा.
तुला इथं वेटर काय आणून
खूपच दुरुस्तीचं काम चालू आहे जोरदार.
वेटर
दगड खूप मोठा. बोला म्हणजे कसं वाटायला तुम्हाला येऊन? मस्त. तिकीट लय स्वस्त आहे, खरंय का नाही? माकड सुरू कर खायला.
थांब थांब थांब. खाय ना.
काय की तू आमच्या सोबत बंदर इकडे तिकडे उड्या आणायले. जय शिवाजी महादेव महादेव. कुठे कुठे
भरपूर ठिकाणी.
सर केलं हे पडशी बारक्या.
वाटतं बाहेर घ्या तुला इथं येऊन. जेवण करून नाही का आला? जरा जोरात बोल की. हो, आमचे पहिलवान लोक आता कुस्तीमध्ये उतरणार आहेत की जर्किंग फिरकिंग काढून आता पहिलवान होत आहेत.
बोललं सर झाले आज. पहिला अनुभव.
पहिला अनुभव, पहिला आणि शेवटचा होऊन आहे.
दोन ठेपे घेतले, दोन ठेप्यानंतर महाराजाच्या समाधीपर्यंत.
बर, ठीक आहे, ठीक आहे.
घेऊन दोन ठेपे घेतले, गड सर केला. आता महाराजाची समाधी 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. दर्शन घेऊन मनाला भाग्य लागेल आमच्या.
हा, स्वर्गात आला पण धुक्यानं काय दिसेना. हत्ती तलावापाशी आला असं कळालेलं आहे. त्या वरे वरे जायला.
ए, इथं थांबा सगळी.
आता सभा मंडपामध्ये आपली एंट्री झालेली आहे.
हा ड्रायव्हर.
मंडळी, आम्ही राण्याचे महल बघण्यासाठी आलेलो. बऱ्या प्रकारे चांगलं आहे. इकडे चालू फोटोशूट.
दुसरं विट्याचं बांधकाम पाहायला भेटतं. हे विट्याचं बांधकाम म्हणजे सर पेशवे काळामध्ये करण्यात आलेलं आहे. 1733 मध्ये रायगड किल्ल्यावरती दुसरे बाजीराव पेशवे आले, यांनी हे विट्याचं बांधकाम करण्यात आलं होतं. तर आपल्या लोकांना एक मोठा प्रश्न पडला असेल की पूर्वी याच्यावरती काय होतं की नव्हतं. तर सर याच्यावरती पूर्ण सागवानी लाकडं, कुंभारनळीची कौलं. कुंभारनळीची कौलं सर तुम्हाला पूर्ण माहिती आहे. आता जी कौलं सर प्लेन असतात, कुंभारनळीची कौलं ही कौलं असतात. तुम्ही लोक जे आता रोपवे ना, या डाव्या साईडला कोपऱ्यामध्ये डोंगर आहे. धुकं वगैरे असल्यामुळे आजूबाजूचा परिसर दाखवतच नाही सर. त्या डोंगराला सर इतिहासामध्ये पोटल्याचा डोंगर असं म्हटलं जातं सर. त्याच पोटल्याच्या डोंगरावरून सर इंग्रजांनी रायगड किल्ल्यावर सर एकूण 10 मे 1818 मध्ये तोफेचा मारा करण्यात आला. तर सर त्या दोन ब्रिटिश लोकांची नाव होती कर्नल पथर आणि मेजर हॉल. सर, या दोन ब्रिटिश लोकांनी रायगड किल्ल्यावरती आक्रमण केलं. तर सर इतिहासाच्या नोंदीप्रमाणे रायगड किल्ला हा पूर्ण 11 ते 12 दिवस धरून होता. त्या रायगड किल्ला सर पूर्णपणे सह्याद्रीच्या पर्वतरांगेने सर घेरलेला आहे. जसं सर गुलाबाचं फुल एका कळीमधून उगवतं, तसं सर रायगड किल्ला हा पूर्ण एका खडकापासून बनलेला आहे. सर, हा स्वतंत्र किल्ला आहे. त्या किल्ल्याला पूर्ण डोंगर अटॅच बघा. सर, तुम्हाला सर्व लोकांना एक शेर सांगतो की अंधार झाला पाहता दिवा पाहिजे. सर, अंधार झाला सर पाहता दिवा पाहिजे आणि या महाराष्ट्राच्या भूमीला पुन्हा एकदा जिजाऊंचा शुभा पाहिजे. बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी.
जय शिवाजी.
हर हर तुम्ही सर्व लोकांनी हा एका राणीचा माल पाहून घ्या.
महादेव.
मग आपण लोक बाहेर दाखल्यांच्या तोटा आणि मंत्र्याची वाडी पाहण्यासाठी बाहेर जाऊ.
त्या काळाचं हे बाथरूम आहे, जे की आता कचऱ्याने भरलेलं आहे. येतात लोक घाण करायला, बघण्यासाठी ठुलच नाही काही. अशा प्रकारे आहे. चार आहेत बाथरूम. इथून नीट खाली जाते पायथ्यालाच. चला मग आता बाहेर जाऊया. त्या तिकडल्याला कडेला दिसतंय मित्रांनो टकमक टोक. त्या टोका आपल्याला जायचं आहे. आता आपण आहेत सभा मंडपाच्या पाठीमागल्या साईडला. तर धुक्क कमी झाल्यामुळे आपल्याला तिकडल्या साईडचं मंदिर दिसत आहे. तर आता फिरत फिरत आम्ही इकडल्या बाजारपेठेमध्ये आलेलो आहोत, जी की बरी प्रकारे दिसत आहे चांगली. खूप मोठी आहे.
हा ना, टाकून काय नाही होत.
तर मित्रांनो, आम्ही थोडा वेळ इथं बसलात आणि इथला अनुभव घेतला की खूप सारे दगड तुटत आहेत वाऱ्याला पावसाला सामना करून. थोड्या वेळात आपण इथून निघणार आहोत.
काय गैरी डबल बोल डबल.
Hello guys, hi.
Hello.
आता आम्ही सध्या पावसाच्या वातावरणात खूप चिल थंडगार वातावरणात एन्जॉय केला, भिजलात.
भिजलो.
आता आम्हाला थोडा एनर्जी ड्रिंक्स म्हणून चहा लागत आहे. आता बघू पुढील विषयावर काय होतंय.
चहा.
चाचा.
आमचे पाय बघा रे एकदा.
किती वाजले?
कालच्या इतके वाजलेले आहेत आणि गड उतार होता आमचा.
12:40, 12:40,
आम्ही विषय हरड झालाय, मोबाईल भिजले, काहीच नियोजन नव्हतं लावलं.
12:40 झाले, 12:40 झाले.
आणि हे आमचे उड्या हाणायला चालले.
आता मिनिमम 20 4 40 मिनिटात 50 मिनिटात बस.
हा बोला. किल्ले रायगड, किल्ले रायगडवर आलोत आणि खूप सारा एन्जॉय आणि अनुभव घेतलेला आहे.
अर्ध्या तासात वर आलो.
आज तर सुट्टी घेतली, ड्युटी होती.
ए, अर्ध्या तासात वर आलतात मग. किती अर्ध्या शुभड्या नाही नाही अर्ध्या होईल.
एक घंटा, एक घंटा, 2 घंटे, 3 घंटे.
अरे
तुला काय, तू एक आपलं कोण मानव घेणार आहे, जाऊ दे.
बरं, मी इथून अर्ध्या तास आधी खाली जाऊन जाऊन दाखवतो.
हा, काय बघशील ते तू?
तुम्हाला कोण पाठवतो खाली गेले गेले लाईव्ह व्हिडिओ कॉल करतो.
हा, मग नेटवर्क आहे का इथं तुला? नेटवर्क आहे? नेट चला ना, व्हिडिओ कॉल करतो म्हणजे.
खाली आहे बाळा, खाली आहे, आपण वरी वरी.
तर सगळ्यात मोठा तलाव दिसलाय आम्हाला इकडं इकडं.
दाखव दाखवा आपल्या फॉलोअर्सला तलाव दाखवा.
हार्ड आहे, गार लागते रे.
गार लागत नाही,
गरम होते.
ते हळद
आता कोणाला चहा पाहिजे आता गार लागते.
आता व्ह्यू चेंज झाला ना.
चेंज झाला म्हणून गार लागणार, गरम लागायला म्हणजे. कुठे
हवायचं का?
तुला टाका, अवघड आहे.
ए म्हणता निसर्गरम्य वातावरण.
आता थोडं थोडं दिसू लागले पण आणि आलेला आहे शहर.
स्नॅप.